मी मुली देतो. विजले जरी दिवे वाती अजून जिवंत आहे, पडक्या घराची माती अजून जिवंत आहे. आम्हीच करू आमचा सर्वनाश इथे, कारण आमच्यात आमच्या पोट जाती अजून जिवंत आहे. या पोट जाती नष्ट करा. रंगावरून, रूपावरून, देखण्यावरून, पाहण्यावरून, पोट जातीवरून रोटी बेटी व्यवहार करू नका. विहारात जात असताना बुद्ध हा आमचाच आहे, बुद्ध हा सर्व जगाचा आहे, हे आमच्या डोक्यात असलं पाहिजे. म्हणून त्याग बलिदान करण्याची भूमिका ठेवा. एवढंच बोलतो. पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, भंतेजीला बोलायचं आहे. परत कधी तुम्हाला असं वाटलं की आमच्या परिसरामध्ये भंतेजीनं यावं, कारण आपणही आपल्या मुलांना 10 दिवसाचं भिक्षू श्रामणेर बनवलं पाहिजे. सम्राट अशोकाने एवढं मोठं बलाढ्य राज्य असताना संघमित्रा महेंद्राला भिक्षू बनवलं. 7 वर्षाच्या राहुलला बुद्धाने भिक्षू बनवलं. आम्ही बौद्ध कसले? कधी दीक्षा घेतली का बाबासाहेबांकडून?